नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे काल बघा राहुल गांधी यांनी दिल्ली या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी मतदानाची चोरी कशी झाली, राज्या राज्यांमध्ये मतदान कसं वाढलं, त्यांनी लोकसभेचा देखील आढावा मांडला. तसंच महाराष्ट्राचा महाराष्ट्र, दिल्ली, हरियाणा, पंजाब, कर्नाटक हे जे राज्य आहेत या राज्यांमध्ये देखील मतदान कसं वाढलं याची देखील आकडेवारी सांगितलेली आहे आणि निवडणूक आयोगाची चिरफाड केली, पोलखोल केली. तर त्याच विषयावरती आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत टोपीवाले बाबा. तर त्यांना आपण विचारू की मतदानाची खरंच चोरी झाली का, राहुल गांधींचे खोटे आरोप आहेत का, विरोधक जे काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे जे लोक आहेत, इंडिया गठबंधन यातले लोक जाणीवपूर्वक नरेंद्र मोदींना बदनाम करतात, निवडणूक आयोगाला बदनाम करतात, तेच आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. टोपीवाले बाबा, आपलं बीकेपी मराठीमध्ये स्वागत आहे, नमस्कार.
रामकृष्ण हरी.
तर आमचा पहिला प्रश्न असा आहे की काल जी राहुल गांधींची पत्रकार परिषद झाली, या पत्रकार परिषदेवरती आपलं काय मत आहे?
सध्याची जर परिस्थिती बघितली तर सत्ताधारी म्हणजे देशाचे पंतप्रधान आणि त्याची मंत्रिमंडळ आणि विरोधी पक्षनेता, आजचा विरोधी पक्षनेता हा उद्याचा भावी पंतप्रधान असतो.
हा. हम्म.
आज विरोधी पक्षनेता म्हणून आज जे राहुलजी गांधी जे काय मतदानाबद्दल जे बोलतात त्यात काही प्रमाणात तथ्य असल्याशिवाय ते बोलू शकत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. ह्या निवडणूक आयोग ही स्वतंत्र स्वायत्त संस्था आहे काय, आणि मग नक्की त्यावर सत्ताधारीचे कुठला पक्ष असेल त्या पक्षाचे वेटेज राहतच, हे घडू शकतं. मतदानाची नाही म्हटलं तर पर्सेंटेज आहे असं माझं स्वतःचं मत आहे.
आता राहुल गांधी यांचं मत आहे की लोकसभेला दोन हजार चोवीस साली जे लोकसभा इलेक्शन झालं, आता या इलेक्शनला म्हणजे बोगस वोटर जे आहेत यांची मोठ्या प्रमाणामध्ये संख्या असं राहुल गांधी यांचं मत आहे. तर त्यांनी जो डाटा दाखवला की म्हणजे कर्नाटकमध्ये एका महिलेचं कर्नाटकमध्ये मतदान आहे, हरियाणामध्ये मतदान आहे, उत्तर प्रदेशमध्ये आहे, मध्य प्रदेशमध्ये, म्हणजे एका व्यक्तीची चार चार ठिकाणी मत मत आहे ते. तर ह्याच्यावरती देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे. तर हे सगळं असू शकतंय का?
हे सत्य आहे. यात अं, प्रत्यक्षात हे निवडणूक आयोगाच्या ज्या प्रसिद्ध केलेल्या यादी असतात ते प्रत्येक वेळेस त्याची ही झाली पाहिजे, पडताळणी झाली पाहिजे.
हा हा
त्या पद्धतीच्या पडताळणी होत नाहीत. आणि तसं जर बघायचं झालं तर महाराष्ट्रातली जी वस्तुस्थिती बघितली, ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस संध्याकाळी सहा नंतर जी झालेल्या मतदानाची आकडेवारी आहे ती फार मोठी आहे. आणि हा आणि एवढी मताची आकडेवारी जर महाराष्ट्रात घडत असेल, मतदान प्रक्रियेच्या वेळ संपल्यानंतर जे घडलेलं मतदान आहे ती एक प्रत्यक्षात
अठ्याहत्तर लाख मत आहेत. हा हा बोगस मतदान आहे.
त्या ह्याच्यात शंका घेण्यासारखी परिस्थिती आहे ती.
पण हे सगळं फक्त विरोधकांना वाटतंय ना, सत्ताधाऱ्यांना कुठं.
नाही नाही वस्तुस्थिती
सत्ताधारी काय म्हणले की तुम्ही जर निवडून आले तर ईव्हीएम चांगलं आणि तुम्ही जर पराभूत झाले तर ईव्हीएम खराब. मग हे असं कसं काय?
नाही नाही काही प्रमाणात काही भागात त्यांनी ते असू शकतं, पण त्याला सत्ताधाऱ्यांनी सुद्धा बारकाईने त्याच्याकडं लक्ष देऊन त्या विषयाची जे विश्लेषण आहे ते त्यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी जाहीर करावं, बाबा वस्तुस्थिती तशी नाही म्हणून.
हा
आणि ते निवडणूक आयोगाचं काम आहे ते. निवडणूक आयोगाने त्यात प्रत्यक्ष ज्यावेळेस राहुल गांधींनी या विषयावर चर्चा चालू केली, पत्रकार परिषद घेतली, जवळजवळ एक एक एकशे चाळीस कोटी जनतेसमोर हा विषय आणला, त्यावेळेस निवडणूक आयोग का म्हण कशासाठी गप्प बसलंय?
हम्म
मग निवडणूक आयोग जर स्वतंत्र स्वायत्त असेल तर त्यांनी हा निर्णय घ्यायला पाहिजे ना की खरंच इथून पुढच्या काळात आम्ही बॅलेट पेपरवर मतदान घेऊ जर शंका असेल मशीनच्या संदर्भात.
हम्म हम्म
अशा बाबतीतला निर्णय का निवडणूक आयोग घेऊ शकत नाही?
पण दुसरं एक असं आहे, आता निवड ईव्हीएम मशीनवरती आपण म्हटलं जातंय, पण कर्नाटकमध्ये ईव्हीएम मशीनवरती सरकार आलं, पंजाबमध्ये आम आदमीचं ईव्हीएम मशीनवरती सरकार आलं, तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आलं ईव्हीएम मशीनवरती, मग तिथं का आपण संशय घेत नाही?
शेवटी जनतेचा हिताचा निर्णय आहे ना. काय झालंय माहित आहे का, देशातल्या अनेक विधानसभेच्या निवडणुका बघितल्या तर काही राज्यात तुम्हाला सांगतो सोडून दिल्यात, पण काय राज्यामध्ये जाणून बुजून केलं. आता महाराष्ट्रासारखं राज्य आहे, त्यांच्याकडे काहीच बहुमत नाही.
हा हा
हा आता जर बघितलं तर लोकांच्या मताची पर्सेंटेज बघितला महाराष्ट्रातला तर साठ टक्के लोक ह्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतदान केलंय लोकांनी, तरीही लोक सत्तेवर जाऊन बसले ते.
हा
म्हणजे वस्तुस्थिती बा
कशाच्या आधारे साठ टक्के आपण म्हटलं जातंय?
हो बस त्याचं पर्सेंटेज काढलेलं आहे ना, अनेक चॅनलने त्याचं विश्लेषण करून सांगितलं की पंचावन्न ते साठ टक्के मतदान विरोधात पडलेलं आहे.
हा आता कसं आहे, लोकसभेला एकतीस सीट महाविकास आघाडी आणि एक अपक्ष म्हणजे बत्तीस सीट आल्या आणि पाच महिन्यांनी मताचं रूपांतर होऊ शकत नाही का?
नाही नाही लोकशाही लोकशाहीमध्ये ज्याला
म्हणजे मा महायुतीने जे चांगलं काम केलंय, देवेंद्र फडणवीस भाजप असेल किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, ह्यांनी काय चांगलं काम केलं नाही का?
नाही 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 नाही
पाच महिन्यात त्यांनी बरेच कार्यक्रम राबवले, लोकांपर्यंत कामं घेऊन गेले लोकांपर्यंत, त्याच्यामुळे लोकांनी परत लाडकी बहीण योजना आली, लाडक्या बहिणीमुळे वगैरे पडला असेल ना फरक, असं काय म्हणता येईल तेव्हा आपल्याला?
नाही नाही, लाडक्या बहिणीचा वगैरे फरक पडत नाही, कारण शेवटी अहो दिलेत किती, एक एक कोटी सुद्धा महिलांना ते पैसे पुरत नाहीत.
हा, अडीच कोटी लाडक्या बहिणींना पैसे दिलेले दोन दोन हजारांनी. हा, अडीच कोटी महिलांना पैसे गेलेत.
नाही नाही, काय त्यातलंही प्रमाण कमी करत करत छटात आणलेलं आहे.
आता त्याचा
त्या प्रत्यक्षात बघितलं तर त्यांनी ती यादी प्र प्रसिद्ध करावी.
बरं दुसरं एक असं आहे की राहुल गांधींनी महाराष्ट्राचं जे विश्लेषण केलंय, महाराष्ट्राच्या निवडणुकीवरती जे काही विश्लेषण केलंय ते कशा पद्धतीने केलंय हे आपण पाहिलं का? म्हणजे राहुल गांधींना असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये एक कोटी मतदार वाढलेत. ते कसे? निवडणुकीच्या अगोदर अं, तीस लाख मतदार पाच वर्षामध्ये वाढले आणि अवघ्या पाच महिन्यामध्ये चाळीस लाख मतदार वाढलेत आणि इतर तीस, असे एक कोटी मतदान वाढले. मग ह्याचं विश्लेषण कसं आपण सांगता येईल?
नाही नाही, वस्तुस्थिती बघितली तर आता महाराष्ट्राची लोकसंख्या बघा, लोकसंख्येचा जर आढावा घेतला तर हा तर त्या पर्सेंटेजमध्ये वाढीव मतदान म्हणजे खूपच प्रमाण त्याचं वाढलेलं आहे.
तेरा कोटीचे. हा,
जे ज्याचा जन्मांतर दर जर बघितला तर त्याच्या आकडेवारी ह्याच्यात फार मोठी तफावत आहे, असं माझं म्हणणं.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये चाळीस लाख मतं ही डायरेक्टली महायुतीच्या जे उमेदवार होते, समजा भारतीय जनता पक्षाचा असेल, घड्याळाचा असेल किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा असेल, तर ही चाळीस लाख मतं दोनशे अठ्ठ्याऐंशी बाय डिवाइड अशी झाला असा आरोप राहुल गांधी यांनी केलेला आहे.
नाही नाही, राहुल गांधी जे बोलतात ते त्यांच्याकडे पुरावा असल्याशिवाय बोलत नाहीत आणि एक कणखर नेतृत्व आहे ते, आणि त्यांच्या अनेक पिढ्या ह्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये त्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिलेली आहेत. म्हणजे ती वस्तुस्थिती असल्याशिवाय बोलू शकत नाही ते, त्यात शंभर टक्के तथ्य आहे.
बरं, दुसरं एक असं आता की आता राहुल गांधीने काल आरोप केला, निवडणूक आयोग जागा झालाय, निवडणूक आयोगाने चर्चेसाठी चर्चेचं निमंत्रण राहुल गांधीला दिलेलं आहे. तर दुसरी एक गोष्ट अशी की आता भारतीय जनता पक्ष गप्प राहणार नाही. भारतीय जनता पक्षाचे जे देवेंद्र फडणवीस असतील किंवा आशिष शेलार असतील किंवा अजून काही नेते असतील, यांनी राहुल गांधीवरती सडकून अशी टीका केलेली आहे. राहुल गांधीची मेमरी हरवली असं देवेंद्र फडणवीस म्हणले सकाळी.
नाही नाही, तो एक पॉलिटिक्सचा भाग आहे. कोणी कुणाला डॅमेज करायसाठी आता त्यांच्या नेत्यावर जर त्यांनी आरोप केले तर ती बोलत असते, आणि त्याला काय फार मोठं त्याचा गावगावा करायचा असा विषय नाही राहत.
म्हणजे एकंदरीत राहुल गांधींनी जे आरोप केले ते आपल्याला सत्य असं म्हणायचं सगळं,
बऱ्यापैकी सत्यच आहेत असं मला थोडंच म्हणायचं.
बऱ्यापैकी थोडंच म्हणायचं, म्हणजे बऱ्यापैकी सत्य म्हणजे मग सत्य नाही का त्यात?
नाही काय नाही ना, आहे की सत्य, सत्य असल्याशिवाय एवढे मोठे नेते म्हणू शकत नाही ते.
हा, पण आता राहुल गांधी जरी म्हणले, राहुल गांधीने जरी एवढा मोठा आरोप केलेला असला तरी हे सिद्ध करावं लागेल ना आधी.
नाही नाही सिद्ध प्रत्यक्षात बरं का, त्याच्यासाठी निवडणूक आयोगावर अनेक तक्रारी केल्या, पण त्याचं विश्लेषण करणारा त्यांनी फेटाळून लावल्यात निवडणूक आयोगाने. जी स्वतंत्र स्वायत्त असल्यामुळे त्याच्या केंद्र सरकारचा दबाव असतो आणि त्या दबाव तंत्राखाली शंभर टक्के दबाव असल्यामुळं त्याचा म- ही कुठंच वाच्यता केली नाही आणि जर थोडीफार वाच्यता झाली तर त्याच्यावर राज्य सरकार, केंद्र सरकार दबाव आणत असतो, असं माझं स्वतःच मत आहे.
म्हणजे मोदींचा दबाव आहे असं म्हणायचं. बर, ठीक आहे. तर हे होते आपल्या बरोबर आज टोपीवाले बाबा. त्यांचं मत त्यांनी सांगितलं की राहुल गांधीनं जे पत्रकार परिषद आयोजित केली आणि त्याबाबत जे आरोप प्रत्यारोप केले ते त्याबाबत त्यांनी सखोल अशी चर्चा केली, उत्तरं दिलेली आहेत. परंतु एकंदरीत राहुल गा- गांधी यांच्या आरोपामध्ये कितपत तथ्य हे देखील आपण शोधणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत स, मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.